नमस्कार मंडळी, जय भीम सर्वांना. बघू शकता ऊन किती, आता पण किती प्रखर ऊन आहे ते. तर अ, पण आता वाजलेत चार वाजून गेले, तर चहा प्यायची तलब आलेली आहे. फिर चाय पीने का मन कर रहा है तो चाय पीना पड़ेगा. फिर इसके लिए लगेगी फिर क्या हमें लेमन ग्रास लेंगे. बघू शकता, लेमन ग्रास घेणार आणि एक छानपैकी पाणीवाला अ, निंबू तोड के लेंगे. बघू शकता किती म्हणजे अ, लिंब आले झाडाला. म्हणजे प्रकृती जसं ज्या अ, ऋतूमध्ये ज्या गोष्टी पाहिजे तेव्हा भरपूर देते, पण उन्हाळ्यात तसे लिंब जास्त फारसे लागत नाही. पण बघू शकता खूप लिंब आलेले आहेत. हे बघू शकता, खूप सारे लिंब आले ह्या झाडाला. अ, अ, हिवाळ्यामध्ये भरपूर लिंब येतात, म्हणजे हिवाळ्यामध्ये त्याचा रंग पिवळा लवकरच होतो, पिकले जातात. तर आपल्याला एक लिंबू शोधायचा आहे. तर हे बऱ्यापैकी चांगलं वाटते, तर मग मी हे घेते लिंबू. म्हणजे काळी चहा प्या, चहा खूप वाईट आहे पण चहा तर प्यावंच लागेल. चहा बुरी होती है तो उसको थोड़ा अच्छा बना के पीने के लिए ये नींबू डालेंगे, उसमें लेमन ग्रास डालेंगे और फिर पियेंगे. आणि बघू शकता किती ऊन आहे ते इकडं. हो, भरपूर. त्या गांधऱ्या गवताच्या जवळ गेलं तर मला लगेच शिंका चालू होते, म्हणून नको. बापरे, खूप म्हणजे खूपच ऊन आहे, प्रखर असं ऊन आहे. तर इथे माझ्याकडे एक झाड आहे, ते आहे आंब्याचं, बघू शकता. पण आता ह्याला वांदनाव फेडण्यासाठी आले होते. झाड भर म्हणजे अ, आंबे आले होते खूप. तर काय झालं माहितीये, एक दिवस वानेर आले आणि त्यांनी प्रत्येकाने एक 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 आंबा पकडून नेला आणि आता याला काहीच नाही राहिलं. काय करायला? माझ्याकडे बघायला.
छान दिसायला कुणाला कुठं कैरीच्या आंब्याचं तुला.
त्या शेळकेबाई आहेत, पण मला त्या खूप ओरडतात माहितीये. मुंबईला जाते म्हणून, मुंबईला जाते म्हणून ओरडता की नाही तुम्हाला?
हा?
मुंबईला जाते म्हणून ओरडता, म्हणून मी जात नाही आता. आ?
कोण म्हणताय सांगा ना पुरा, हे बाई तर सगळे आधी बद्दल म्हणा, सगळ्या गावाला ऐकून जायचं.
हा.
सांगा भावना पहिली गोष्ट.
सांगू?
हो, सांगा सांगा, सगळ्या मुंबईला सांगा.
हा.
हा, पहिली गोष्ट म्हणा, मी गेलं की या बाईचं काय दुखते की काय नाही की व्हिडिओ कॉल केला असेल तर मग हे तिच्या मम्मी तिकडे आल्या की मी पोटात कळा निघतात हा.
हा.
मला असं येतं राहावंच नाही वाटत. हा, दुसरीला मला सगळी मुंबई दिसायली. <laughs> दुखते. मी तिथे गेल्या की
मी जाणार इथून म्हणलं की ह्यांना फार त्रास होते, रुसतात माझ्यावर, मला बोलत पण नाहीत, हाय की नाही?
हा हा माझ्या पोटात कळा निघतो.
इथं पण लिंबाचं झाड आहे, त्याला वरती वरतीच लिंब येतात ना, खूप खाली येणं झाले त्याला.
मध्येच फुलं राहतात, मध्येच फुलं राहतात.
हा, असं वाटलं नाही की याला येतील म्हणून लिंब, पण ह्याला पण भरपूर लिंब येतात, हाय ना? आ
नाही मला वाटतच नाही.
एक एक आंबा पकडून ह्या वानर घेऊन गेले तर एक आंबा ठेवला नाही झाडाला.
हो नाही, किती लांब आहे होय.
हा? नाही, यावर्षी छान आंबे आले होते, एक आंबा नाही ठेवला बघा.
तुम्ही पंचवीसच्या काय होते होता पन्नास
हो ना, पन्नास साठ आंबे आले होते बघा, सगळे घेऊन गेले ते. मी चहा पिऊन येते तुमच्याकडे, चहा पिऊन येते मी.
हा बरं बरं.
हा, ऊन भरपूर आहे, तर मी आता बनवते चहा आणि चहा पिते.